आज मी आयुर्वेदिक असं ज्यूस तयार करणार आहे. 2025मध्ये आपण काही संकल्पना मनामध्ये ठरवलेली असते, तर आज काहीतरी हेल्थविषयी म्हणून मी ही रेसिपी आज टाकणार आहे. आणि खूप हेल्दी हा ज्यूस आहे, लिव्हर डिटॉक्स करते, असे भरपूर अनेक औषधी गुणधर्म आहेत या ज्यूसमध्ये. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी ज्यूस तयार करणार आहे आयुर्वेदिक. अगदी हे ज्यूस प्यायल्याने छान एनर्जी येते आणि शिवाय आयुर्वेदिक सुद्धा आहे आणि हेल्थला सुद्धा हे ज्यूस खूप छान आहे, कोणीही पिऊ शकतो हे ज्यूस. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी पालक घेतलेला आहे. पालक एक जुडी होईल एवढं घेतलेलं आहे आणि छान असा कोवळा पालक आहे आणि फ्रेश आहे. आमच्याच गार्डनमधून मी काढलेला आहे आत्ता लगेचच आणि त्याची मुळं काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जर तुमच्या घराच्या शेजारी जर जागा असेल तर पालक लावू शकता, हे फ्रेश ज्यूस तुम्हाला प्यायला मिळेल किंवा मार्केटमधून सुद्धा फ्रेश पालक आणू शकता. आणि आता इथे एक बीट घेतलेला आहे, आवळे आहेत 3, थोडंसं आल्याचा तुकडा आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहे ह्या ज्यूसमध्ये आणि 3 चमचे साखर घेणार आहे. तर इथे मी 2 ग्लास ज्यूस तयार करणार आहे. तर त्याच्यासाठी इथे हे साहित्य घेतलेलं आहे. बीट ह्याच्यामधून फक्त अर्धा बीट घेणार आहे, 2 आवळे घेणार आहे आणि थोडासा आल्याचा तुकडा. आता हे सगळं साफ करून घेणार आहे, नंतर मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि हा ज्यूस आहे तो अगदी पटकन तयार होतो, 5 मिनिटात. फक्त स्वच्छ सगळे ही फळं वगैरे धुवायला वेळ लागतो, भाज्या वगैरे, बाकी काही वेळ लागत नाही. मिक्सरला पटकन बारीक करायचं. आता पालक आहे तो पहिल्यांदा मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. त्याच्यासाठी पालक थोडं कट करून घेतलेला आहे, थोडं पाणी घेतलेलं आहे आणि 2 ग्लास ज्यूस तयार करणार आहे. त्याच्यासाठी एवढं आलं घेतलेलं आहे. थोडी याच्यामध्ये दालचिनीसुद्धा घेतलेली आहे. दालचिनी पण औषधी आहेच आणि ह्याला टेस्टसुद्धा छान येते. दालचिनीने स्मेलसुद्धा छान येतो ज्यूसला. आता इथे पालक आहे तो मिक्सरला बारीक केलेला आहे. तर बीट आणि आवळा घेतलेला आहे, अर्धा बीट घेतलेला आहे, म्हणजे 2 ग्लासाच्या प्रमाणानुसार मी ही ज्यूस तयार करते म्हणून दाखवते. तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर थोडं जास्त प्रमाण घ्यायचं. आणि ती साखर घेतलेली आहे 3 चमच आणि इथे चवीनुसार मीठ घालून घेते. तर हे एकदम बारीक करून घेणार आहे मिक्सरला. आता ज्यूस आहे तो गाळून घेणार आहे. ही चाळण घेतलेली आहे आणि खाली भांडं घेतलेलं आहे, गाळून घ्यायचं आहे.
आणि हा चोथ्या निघालेला आहे तो पुन्हा मिक्सरमध्ये टाकायचा, थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा गाळणीने गाळून घ्यायचा आहे. तो ज्यूस आहे तो तयार झालेला आहे, हेल्दी आणि आयुर्वेदिक. ह्या ज्यूसने रक्त शुद्ध होतं. एवढं ज्यूसमध्ये भरपूर गुणधर्म आहेत ह्या. आणि तुम्ही सकाळी ज्यूस हा पिऊ शकता किंवा संध्याकाळी, आठवड्यातून 2-3 वेळा प्यायलेत तरी चालेल किंवा रेग्युलर प्यायलेत तरी चालेल. सकाळी चहाच्या ऐवजी हा ज्यूस प्यायलेत तर खूप हेल्दी असा ज्यूस आहे. तर आता मी हा ज्यूस आहे ते सर्व करून घेते. आयुर्वेदिक असा ज्यूस तयार झालेला आहे. ह्या ज्यूसमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. रक्त शुद्ध करण्याचं काम करतं, किडनीसाठी ज्यूस उपयुक्त आहे, लिव्हरसाठी आहे, हार्टसाठी आहे. माझा मुलगा हा ज्यूस पितो आणि आठवड्यातून 2-3 वेळा प्यायलेत तरी चालेल. आपण सकाळी किंवा संध्याकाळी पिऊ शकता. चहाच्या ऐवजी हा ज्यूस प्यायलेत तर हेल्थलासुद्धा अगदी उपयुक्त आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला वेगळी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.